श्री कपिकुल सिद्धपीठम गुरुदेव श्री वेणाभारती महाराज व उत्तराधिकारी श्री कृष्णमयी यांच्या दैदित्यमान रामकार्याचे रौप्य महोत्सवी वर्ष साजरं होत आहे. या निमित्तानं कपालेश्वर मंदिराशेजारील श्री कपिकुल सिद्धपीठममध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. वीस फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजता श्री गजानन नाम मंत्र साधना व श्री गजानन विजय ग्रंथाच्या एकवीस अध्यायांचे एकवीस योगमुद्रा नमस्कार साधना हा कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर आठ वाजता श्री अनिकेत धिवलीकर मुंबई यांचे सतार वादन कार्यक्रम. या कार्यक्रमाला आदित्य कुलकर्णी यांनी तबल्याची संगत दिली. सकाळी नऊ वाजता विविध कुलदेवता यांच्याकडून श्री गुरुदेवांना व कपिकुळाला अभिनंदनपर पूजन समर्थनार्थ सर्व केंद्राचे सर्व सेवेकरींनी सुंदर नजराणे सादर केलेत. यानंतर सकाळी अकरा वाजता ताल विकास वारकरी कन्या गुरुकुल यांच्यामार्फत टाळ मृदुंगाच्या निनादात श्री विठ्ठू रुक्मिणी व गजानन नाम गजर कार्यक्रम संपन्न झाला.
सोपान मुक्ताबाई ज्ञान थकया, सोपान मुक्ताबाई, सोपान मुक्ताबाई ज्ञान थकया, सोपान मुक्ताबाई ज्ञान थकया, सोपान मुक्ताबाई ज्ञान थकया, सोपान मुक्ताबाई ज्ञान थकया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान थकया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान थकया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान थकया. राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई हरी ओम. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठला, विठ्ठला हरी ओम. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, पंढरीचा पांडुरंगा हरी ओम विठ्ठला. विठ्ठल.
यानंतर दुपारी बारा वाजता श्री गुरु संदेश आरती व महाप्रसाद झाला. सायंकाळी पाच वाजता अंतरंग क्रिएशन प्रस्तुत अवघा रंग एक झाला हा भक्ती संगीताचा अनोखा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर कीर्ती शुक्ल व विद्यार्थिनींनी नृत्यनंदन कथक नृत्य संस्थेमार्फत विविध नृत्याविष्कार सादर केले.
जय गजानन. कपिकुल सिद्धपीठम हे अ, गजानन महाराजांचं एक अतिशय सुंदर मंदिर आहे, जे सद्गुरू वेणा भारती महाराज यांनी पंचवटी क्षेत्री नाशिक येथे रामकुंडावरती स्थापित केलेलं आहे, गोदावरीच्या तीरावरती.
या मंदिराचं वैशिष्ट्य वैशिष्ट्य म्हणजे आता यावेळेस आपलं रौप्य महोत्सवी वर्ष आहे. सद्गुरू वेणा भारती महाराज यांनी जे कपिकुल सिद्धपीठ स्थापन केलेलं आहे त्याचं हे पंचवीसावं वर्ष आहे. यावर्षी काल आपल्या इथे पालखी सोहळा झाला गजानन महाराजांचा. तो गंगेच्या अं, गोदा आरतीने त्याचं अं, अं, काय म्हणतात गोदा आरतीने त्याचा समारोह झाला आणि त्याच्यानंतर आजच्या दिनी सद्गुरू गजानन महाराजांचा प्रगट दिन उत्सव आहे. आणि उद्याच्या दिवशी माघवद्य अष्टमी असते माघ आणि जी नवमी असते ती असते दास नवमी. तर दास नवमीच्या दिवशी सद्गुरूंच्या हस्ते प्रत्येकाला भिक्षा वाटप असतो. तर जरूर सगळ्यांनी भिक्षा वाटप करण्यासाठी पण लाभ घ्या. आज दिवसभरामध्ये सकाळी मानस पूजेचा कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर गुरुदेवांचा सुंदर सत्संग झाला. ज्ञान हे फार माणसाला जीवनामध्ये आयुष्य आवश्यक अशी गोष्ट आहे, कारण की शरीराला आपण जे रोज जेवण करतोय शरीराला झालं, परंतु आत्म्याला जे भोजन लागतं ते केवळ सत्संगातूनच मिळू शकतं. आणि हेच भोजन आज सद्गुरू वेणाभारती महाराज या तीन लाख प्रवचनातनं गेल्या पंचवीस वर्षामध्ये अनेक अख्ख्या जगभर देत आहेत. त्यामुळे मी सगळ्यांना अशी विनंती करेन की सगळ्यांनी नक्की कपिकुल सिद्धपीठांना भेट द्या. आपल्या इथे खालती अजून एक वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे गरुड हनुमंतांची स्वयंभू मूर्ती आहे. ही भारतातली एकमेव मूर्ती आहे जिथे गरुड आणि हनुमान असे एकत्र उभे आहेत. त्यामुळे सगळ्यांनी नक्की या मूर्तीचा लाभ घ्यायला या. आणि आता सायंकाळी देखील खूप काही ज्ञानरंजक असे कार्यक्रम झाले, भजन सेवा, विठ्ठलांची वारी असे आहेत. तर आपण सगळ्यांनी जरूर कपिकुल सिद्धपीठम याला भेट द्यावी. उत्तराधिकारी कृष्णमयी जे आहेत त्यांनी अत्यंत कलात्मकतेने या सगळ्या याची सुंदर सजावट केलेली आहे. त्या गुरुदेवांच्या कन्या आहेत आणि मंदिराच्या उत्तराधिकारी आहेत. त्या सगळ्यांनी देखील कृष्णमयींची पण जरूर येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा.
यानंतर रात्री पसायदान दृष्ट व शेजारती झाली. एकूणच दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांमुळे या ठिकाणी उत्साहाचं वातावरण होतं. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.